नमस्कार मित्रांनो, मी विक्रांत ढवळे. मित्रांनो, तुम्हाला तर माहीतच आहे, माळेगाव नगरपंचायत 2025चं बिगुल वाजलेलं आहे. जिकडे तिकडे जोरदार चर्चा चालू आहे. आणि कसं आहे माहिती आहे का मित्रांनो, कोणताही उमेदवार निवडून दिल्यानंतरनं जो मतदान करणारे नागरिक असतात त्यांचं एकच म्हणणं असतं की आम्हाला आमच्या गावामध्ये पाणी म्हणा, रोड म्हणा, रस्ते म्हणा, काही सुविधा आम्हाला मुबलक प्रमाणामध्ये पाहिजे, तेव्हाच कुठेतरी काय म्हणतात ना, त्या गावाला अर्थ राहतो. आणि खरं सांगायचं म्हणजे माळेगाव नगरपंचायत 10 वर्षानंतर लागलेले आहे. माळेगावकरांनी जल्लोष केलेला आहे, पण उमेदवार नक्की खरंच काम करणार आहेत का याकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. आपण आता रमा माता नगर या ठिकाणी आलेलो आहे. बघू शकता, हे सगळे नागरिक आता थांबलेले आहेत, ग्रामस्थ मंडळी. आपण त्यांनाही विचारूया की तुमच्या गावचा विकास कसा आहे. मी आता बघितलं तर असं फार धरधर धरधर करत झालो, एवढा रोड खराब आहे. तर बघूया आता या ठिकाणी बरेच नागरिक आहे. नमस्कार, तुमचं नाव?
मी आप्पा भोसले.
आज मला सांगा, माळेगाव नगरपंचायत निवडणूक लागलेली आहे, काय सांगताल बरं याबद्दल, तुमचं म्हणणं काय आहे?
तर नगरपंचायतसाठी तर आमचे अहिल्यानगर आणि रमामाता नगर ह्याच्यासाठी आम्ही उमेदवार एक नेमलेलाच आहे. त्या दोन्ही वार्डाने आमच्या अजितदादांचं काम केलेलं आहे ह्याच्या आधी पण. आता खासदारकी असो, आमदारकी असो, तर दादांचं पूर्णपणे काम केलेलं आहे. तरी आमचा उमेदवार आमच्या एरियातनं आम्ही मिटिंगा घेऊन वगैरे ठरवलेलं आहे की आमचा उमेदवार इथूनच निवडून द्यावा. बाहेरनं येऊन कोणी पण येऊन उभा राहिले आम्हाला मान्य नाही आता.
बरं, ठीक आहे. तुमचं म्हणणं आहे की आमचा उमेदवार तुम्ही ठरवलेला आहे, पण एखादा उमेदवार निवडून आला, निवडून आल्यानंतर त्यांच्याकडून अपेक्षा काय आहे तुम्हाला?
अपेक्षा काय, आमची वस्ती अहिल्यानगर असेल तिथनं सुधारणा व्हाव्यात. आमच्या इथं गटर लाईन नाहीये, तर गटर लाईन व्हावे, ड्रेनेज व्हावे, लाईट यावं व्यवस्थित याव्यात, रस्ते व्यवस्थित व्हावे.
हे बघू शकता या ठिकाणी हा रमा माता नगर मधला रोड आहे. आणि असेच रोड आहेत का सगळे?
हो, असेच रोड आहेत, पूर्णपणे असेच रोड आहेत. ज्यावेळेस इलेक्शन असतं त्यावेळेस इकडे लक्ष दिलं जातं. इलेक्शन संपल्याच्या नंतर कोणीही फिरकत नाही. नगरपंचायत इलेक्शन आता लागलेलं आहे. आता आम्हाला हा चान्स आहे की आम्ही इथून सुधारणा करेल आणि आमचा उमेदवार 100% निवडून आणेल. आणि दादांना आमची हीच अपेक्षा आहे की आमचे अध्यक्ष आमच्यासाठी पद त्यांना द्यावं.
धन्यवाद. कट करा. कोण बोलणार आहे? नमस्कार.
नमस्कार.
तुमचं नाव सर?
प्रवीण जगताप.
सर, आज मला सांगा, नगरपंचायत निवडणूक लागलेली आहे माळेगावची, 10 वर्षानंतर तुम्हाला संधी मिळाली, काय वाटतं बरं, या संधीचं सोनं होईल का?
होईल ना, सोनं होईल. 515च्या प्रभागात 275 मतदान जवळपास रमामाता नगर अहिल्यानगरचं आहे. तर अहिल्यानगर रमामाता नगर यांची काल मीटिंग होऊन त्यांनी फायनल केले की त्यांचा एकच उमेदवार जाईल. त्यांनी त्यांचा उमेदवार ठरवला आहे. तर पार्टीने सुद्धा ज्यांनी पहिलं प्रामाणिक काम केलंय त्याला संधी द्यावी असं मला वाटतंय.
कारण काय आहे, कुठलाही उमेदवार जरी आला तर लोकांच्या अपेक्षा, आता बघितलं मी, बरेच लोक मावशी वगैरे बोलले माझ्याशी की बाबा आम्हाला रोड नाहीये. काही या ठिकाणी रोड वगैरे नाहीत का?
विकास कामं तशी झालेली आहेत, पण पाहिजे तेवढ्या प्रमाणात झालेली नाहीत.
झालेलं नाहीये.
जर इथला स्थानिक उमेदवार असेल तर अजून त्या विकासाला गती मिळेल.
नक्कीच नक्कीच.
त्यामुळे इथलाच प्रभागातला उमेदवार असावा.
बघूया आता 2 डिसेंबरला मतदान आहे आणि 3 डिसेंबरला मतमोजणी आहे. लवकरच रमामाता नगरमध्ये कोण निवडून येते, सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे.
हो.
धन्यवाद.
धन्यवाद.
मावशी या. या ठिकाणी मावशी आहेत. मावशी नमस्कार.
नमस्कार.
मावशी, तुमचं नाव?
नंदा गोडके.
मावशी, काय सांगताल बरं, आज हे आता माळेगावची नगरपंचायत लागलेली आहे, काय म्हणतोय विकास?
आता विकास आमचं एकच म्हणणे की गेले 25 वर्ष झाले की बाहेरचाच उमेदवार येतो. यावेळेस असं आम्ही ठरवलंय की इथलाच उमेदवार पाहिजे, तरच आमच्या इथला विकास होणार आहे. तर अजितदादांनी आमच्या इथल्याच इथल्या उमेदवाराला तिकीट द्यावे अशी आमची अपेक्षा आहे.
आता तुम्ही विकास म्हणताय, काय बरं विकासाची व्याख्या काय आहे? तुम्हाला काय वाटतं, काय काय झालं नाही गावामध्ये काम?
हे रस्ते किंवा पाणी किंवा लाईटीचे काम कुठे इतर हा हा कुठे इतर काम असे काही होत नाहीत.
झालेली नाही अजिबात.
बाहेरचा उमेदवार येतो आणि निवडतो, निवडून जातो, बस, परत तो काय लक्ष देत नाही.
मग तुमचं सगळ्यांचं ठरलंय की आपल्यातलाच उमेदवार निवडायचा आणि आपणच आपली गावाची कामं करायची.
हा, मग आपल्याच कामं करून घ्यायची असं आमचं ठरलेलं आहे, नक्की ठरलेलं आहे आमचं. अहिल्यानगर आणि रमामाता सोसायटी ह्या दोन्ही पण वस्त्यांची एकच हे की आता आपलाच उमेदवार पाहिजे.
आणि आपलाच उमेदवार निवडून येऊन आपले लोकांची आपलीच कामं करायची.
आपलीच कामं झाली पाहिजेत.
नक्कीच.
हा, आणि करणार आमचा उमेदवार पण करणारच आहे. त्यामुळे अजितदादांनी ना त्यावर विचार करून आमच्याच ह्याला उमेदवार करा, म्हणजे तिकीट द्यावी अशी आमची अपेक्षा आहे.
धन्यवाद मावशी. तर मित्रांनो, बरेच आपल्याला ग्रामस्थ मंडळी बोलत आहे. या ठिकाणी अजून एक नागरिक आहे. सर नमस्कार.
नमस्ते.
तुमचं नाव?
वैभव भोसले.
सर, काय सांगताल बरं, आता नगरपंचायत 2025 निवडणूक लागली माळेगावची, 10 वर्षानंतर संधी मिळाली. आज तुमच्या गावामध्ये तुम्ही जे उमेदवार आता उभा केलेला आहे, काय अपेक्षा आहे त्यांच्याकडून तुम्हाला?
उमेदवारांकडून चांगलं काम करण्याची अपेक्षा आहे आणि पक्षाकडून निष्ठावंत जी कार्यकर्ते आहेत की बाबा ते पहिल्यापासून पक्षाबरोबर प्रामाणिक राहिले, एकनिष्ठ आहेत, त्यांना नाही का संधी मिळावी किंवा त्यांचा विचार करावा.
एकनिष्ठ मिळावी. बरोबर आहे.
एवढंच, बाकी काय द्यावा. आज आज कोणी येतंय मागतंय तर ते तसं नसावं.
बरोबर आहे.
तर ते निष्ठावंत कार्यकर्त्यांना नाही का संधी मिळावी.
तुमच्या गावामध्ये कुठल्याच रोडचं आतापर्यंत काम झालेलं नाहीये?
नाही, बऱ्यापैकी कामं झालीत, बऱ्यापैकी राहिलीत.
राहिलेत. दुसरं पाण्याचा प्रश्न?
आहेत, असे तसे आहेतच.
लाईटीचा प्रश्न?
आहेत काय.
बर, धन्यवाद धन्यवाद.